नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी मित्रांनो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती. तर कोठे केली होती मित्रांनो? नागपूर येथे केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महात्मा गांधीजींची हत्या कोठे करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, दिल्ली येथे मित्रांनो महात्मा गांधीजींची हत्या करण्यात आली होती. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, रवींद्रनाथ टागोरांनी नव्या युगाचे अग्रेसर असे कोणाला म्हटले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, राजा राममोहन राय यांना रवींद्रनाथ टागोरांनी नव्या युगाचे अग्रेसर असे म्हटले आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय असंतोषाचे जनक असे कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, लोकमान्य टिळक यांना मित्रांनो भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले जाते. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी the problem of rupee हा ग्रंथ लिहिला आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, एक गाव एक पाणवठा ही चळवळ कोणी उभारली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर बाबा आढाव यांनी मित्रांनो एक गाव एक पाणवठा ही चळवळ उभारली होती. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मतदान सक्तीचे करणारे पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, गुजरात राज्य मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मतदान सक्तीचे करणारे पहिले राज्य आहे. कोणते? गुजरात. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, सर्वप्रथम कोणत्या राज्यात कलम 356 नुसार राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, पंजाब राज्यामध्ये मित्रांनो कलम 356 नुसार राष्ट्रपती राजवट सर्वप्रथम लागू करण्यात आली होती. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणाच्या सल्ल्याने मंत्रिमंडळातील मंत्र्यांची नेमणूक करतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, पंतप्रधानांच्या सल्ल्याने मंत्रिमंडळातील मंत्र्यांची नेमणूक केली जाते. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, मूलभूत कर्तव्यांचे स्वीकार कोणत्या देशाकडून करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, रशिया या देशाकडून मित्रांनो मूलभूत कर्तव्याचे स्वीकार करण्यात आले होते. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, हळद पिकांचे उत्पादन प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये घेतले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, 1 व 2 या जिल्ह्यामध्ये मित्रांनो हळद पिकाचे उत्पादन प्रामुख्याने घेतले जाते कोणत्या जिल्ह्यात मित्रांनो? सांगली आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो हळद या पिकाचे उत्पादन प्रामुख्याने घेतले जाते. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, माजलगाव हे धरण कोणत्या नदीवर आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिंदफणा या नदीवर मित्रांनो माजलगाव हे धरण आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, परभणी या जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, 1 मे 1999 या वर्षी मित्रांनो परभणी जिल्ह्याची निर्मिती हिंगोली या जिल्ह्यामधून विभाजन होऊन झाली होती. तर कोणत्या वर्षी? 1 मे 1999 या वर्षी. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, गोदावरी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, 668 किलोमीटर. गोदावरी नदीची महाराष्ट्रातील लांबी आहे किती? 668 किलोमीटर. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, दूधगंगा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, कृष्णा या नदीची मित्रांनो दूधगंगा ही उपनदी आहे. बघा पुढील प्रश्न, नंदादेवी शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तराखंड या राज्यामध्ये मित्रांनो नंदादेवी शिखर आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, आसामचे दुःखाश्रू असे कोणत्या नदीला म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ब्रह्मपुत्रा या नदीला मित्रांनो आसाम या राज्याचे दुःखाश्रू असे म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कोलेरू हे सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये मित्रांनो कोलेरू हे सरोवर आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, साबरमती या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, अलाहाबाद हे शहर मित्रांनो साबरमती या नदीकाठी वसले आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, हिराकूड धरण कोणत्या नदीवर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, महानदी या नदीवर मित्रांनो हिराकूड हे धरण आहे. पुढील प्रश्न आहे, शरीरात रक्तपुरवठा कोणत्या अवयवामार्फत होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, हृदयामार्फत या अवयवामार्फत मित्रांनो शरीरात रक्तपुरवठा केला जाते. पुढील प्रश्न आहे, कुष्ठरोग हा आजार कशामुळे होतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जीवाणूमुळे मित्रांनो कुष्ठरोग हा आजार होत असतो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, त्रिगुणी लस खालीलपैकी कोणत्या आजारावर प्रतिबंध करत नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, क्षयरोग या आजारावर मित्रांनो त्रिगुणी लस प्रतिबंध करत नाही. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, एडिस इजिप्ती डासांचे प्रजनन खालीलपैकी कोणत्या पाण्यामध्ये होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, स्वच्छ साठवलेले पाणी. यामध्ये मित्रांनो एडिस इजिप्ती डासांचे प्रजनन होत असते. कोणत्या पाण्यामध्ये? स्वच्छ साठवलेले पाणी. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, क्युलेक्स या डासामुळे कोणता आजार होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हत्तीरोग नावाचा रोग मित्रांनो क्युलेक्स या डासामुळे होत असतो. कोणता? हत्तीरोग. मग पुढील प्रश्न आहे, वाळवंटी माशीमुळे कोणता आजार होत असतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, काळा आजार हा रोग मित्रांनो वाळवंटी माशीमुळे होत असतो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, पचनक्रियेत स्टार्चचे रूपांतर कशामध्ये होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, ग्लुकोजमध्ये मित्रांनो स्टार्चचे रूपांतर पचनक्रियेमध्ये होत असते. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतेच? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, हायड्रोजन हे मूलद्रव्य मित्रांनो आम्लामध्ये असतेच. कोणते? हायड्रोजन. पुढचा प्रश्न आहे, शरीरातील कोणत्या अवयवामध्ये चरबी जमा होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, ऑडिपेज टिश्यू यामध्ये शरीरातील ॲडिपेज टिश्यू या अवयवामध्ये मित्रांनो चरबी जमा होत असते. कुठे? ॲडिपेज टिश्यू. मग पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कॉपर सल्फेटचा रंग कोणता असतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, निळ्या रंगाचा कलर कॉपर सल्फेटचा असतो. कोणता रंग? निळा कलरचा रंग कॉपर सल्फेटचा असतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.